पोट व लिव्हर विकार संस्था, Jeevan hospital, C H H Sambhajinagar, institute of gastroenterology, Jeevan hospital, Goldie सिनेमाच्या बाजूला, रेल्वे स्टेशन रोड, छत्रपती संभाजीनगर. राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. राज्याची राजधानी असलेल्या मुंबई येथील महा मुद्रांक शुल्क विभागाचे अतिरिक्त नियंत्रक संजय चव्हाण यांची परभणी येथे जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची त्यांच्या जागेवर बदली करण्यात आली आहे. असा नियुक्तीचा आदेश सामान्य प्रशासन विभागाचे सहसचिव संजय उमराणीकर यांनी बुधवार वीस ऑगस्ट रोजी काढले आहेत. दरम्यान नूतन जिल्हाधिकारी संजय चव्हाण हे एम पी एस सीमधून एकोणीसशे त्र्याण्णव साली उपजिल्हाधिकारीपदी रुजू झाले होते. त्यांना विविध पदावर काम केल्याचा अनुभव आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची बदली संजय चव्हाण यांच्या जागेवर झाल्याची माहिती समजते. दरम्यान जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी मागील दोन वर्षात जिल्ह्यामध्ये शासकीय योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी मोठे कार्य केले होते. त्यांच्या कार्यकाळात लोकसभा, विधानसभा निवडणुका शांततेत पार पडल्या. रघुनाथ गावडे यांच्या कार्यकाळात जिल्ह्यातील विविध योजनांचा विकास झाला आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येणारे जिल्हाधिकारी संजय चव्हाण हे आपले कर्तव्य पार पाडण्यात यशस्वी होतील एवढी अपेक्षा यावेळी व्यक्त करूया. Narayani matching centre, Mondha, Selu.